नमस्कार मित्रांनो, जो शब्द पाडलं पाडत राहिला तो नजरेतून उतरला, जवळच्यांना विसरायला लागला तो परक्यांपासून पण दूर झाला. तिरस्कार करणारा जेव्हा तुमच्यावर प्रेम करायला लागतो तेव्हा समजून जा तुम्ही त्याच्यावरती जीवनात आहात. संधी खूप आल्या पण आम्ही तेव्हा हलक्यात घेतलं आणि आता थोडी समज आली तर आयुष्याने मजे घ्यायला सुरुवात केली. जेव्हा स्वतःवर नियंत्रण ठेवलं तो जग जिंकू शकतो. ज्याला स्वतःवर नियंत्रण नाही तो सगळं गमावून बसतो. जे सोडून गेले ते विचारतात लोकांचे खरे चेहरे त्यांना आता लक्षात आले. गर्व करू नका कागदांच्या नोटांवर, एक दिवस जळून त्याही राख होतील आणि इथंच राहतील. दुसऱ्यांना ज्ञान प्रत्येकजण देतो पण स्वतःवर वेळ येते तेव्हा व्यक्ती स्वतःला बरोबर सिद्ध करतो. एका रिसर्चनुसार हे दिसून आलं आहे की स्त्री तुम्हाला धोका देणार असते तेव्हा सगळ्यात अगोदर तुम्हाला ती नजरअंदाज करते, तुम्हाला टाईम देत नाही आणि तुमच्यातली कमी काढायला ती सुरुवात करते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते.